सण आयलाय गो, आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोळ्यांचे दुनियेचा. नारळी पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेचा हा दिवस समुद्रकिनारी राहणारे लोक नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात, कारण समुद्रकिनारी राहणाऱ्या लोकांचे जीवन पूर्णतः समुद्रावर अवलंबून असते. म्हणून तर या दिवशी समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव समुद्राला सोन्याचा नारळ अर्पण करून समुद्राची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. त्याचशिवाय सर्व कोळी बांधव या दिवशी एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून, सोन्याचे दागिने घालून पारंपरिक नृत्य करतात व कोळी गीत गातात. अशा प्रकारे सर्व कोळी बांधव हा सण उत्साहात साजरा करतात. हा सण म्हणजेच मानव आणि निसर्ग यांच्या अतूट नात्याचे प्रतीक आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.